कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्री.जे.टी.लिमये चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विविध ठिकाणी कार्यक्रम. मुरुम, तारीख 6. येथील श्री.जे.टी.लिमये चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दिनांक 6 वार शुक्रवार रोजी शरण बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वसंत विद्यार्थी वसतिगृह मुरुम येथे व जिल्हा परिषद स्पेशल शाळा भीमनगर मुरुम येथे स्कूल बॅग, खाऊ व फळ वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक रशीद शेख, तर प्रमुख उपस्थिती रूपचंद गायकवाड, माजी नगरसेवक चंद्रकांत गोडबोले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निर्मल कुमार लिमये, सेवानिवृत्त शिक्षक संभाजी भालेराव, विद्यार्थी पालक अरविंद कांबळे उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगरसेवक रशीद शेख व निर्मल कुमार लिमये यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी जिल्हा परिषद स्पेशल शाळेच्या वतीने मनस्वी नरसिंग कदम हिचा MBBS Mumbai येथे नंबर लागल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शिक्षक दिनानिमित्त शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक रूपचंद खाडे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे यांनी मानले. शिवाजी गायकवाड, अमर कांबळे, सुनीता मिरगळे, मंगल कचले, कुलकर्णी मॅडम आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.